परळी तालुक्यातील सोमेश्वर देवस्थानाकडे जाणारा हा रस्ता आहे. आपण जर पाहिला गेलं तर रस्त्यावरती वीस एम एमची खडी पूर्णतः पडलेली आहे. टू व्हीलर्स जे वाहनधारक आहेत त्यांना हा रस्ता जो आहे तो खूप कसरतीचा या ठिकाणी अ, प्रवासासाठी ठरतोय आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. जवळपास आपण कुठपर्यंत जरी पाहिला गेलं तर ही अ, सगळी अ, वीस एम एमची खडी जी आहे ते चाळीस एम एमची खडी जी आहे जशाच तशीच पडली गेली आहे. त्यामुळं अपघाताचं प्रमाणही अ, या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. माझ्यासोबत याच अ, गावातील या अ, रस्त्याने म्हणजे कंटिन्यूमध्ये वावरणारे भाविक माझ्यासोबत आहेत. खरं तर महाशिवरात्री देखील जवळ येते, मोठ्या प्रमाणामध्ये हजारोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते सोमेश्वर देवस्थानाकडून अ, हे प्रभू वैद्यनाथाकडे हाच अ, मार्गाचा जो आहे तो पालखी अ, साठी अ, पालखी मार्ग म्हणून या मार्गाचा जो आहे तो वापर करतात. जवळपास पाहिलं गेलं तर मी या अगोदरच्या अ, महाशिवरात्रीच्या वेळेस देखील या रस्त्याची बातमी जी आहे ते प्रकाशित केली होती. आता त्यानंतर कुठंतरी ही डागडूग केली, मात्र तेही डागडुगीचं काम जे आहे ते अर्धवटच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र भाविकांची अ, काय मागणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं बरं, रस्ता लवकरात लवकर व्हावं ही मागणी आहे?
प्रथमतः मी तुमच्या यू टॅ यूट्यूब चॅनलचे आभार मानतो. कारण काय, आमचा हे रस्ता कमीत कमी दोन वर्ष झाला असाच खराब आहे. दोन वर्षापासून दोनदा तीनदा हे असं डागडोग डागडोग केलेली आहे. आम्हाला इथं रोजच जाण्या येण्याचा त्रास होतो. इथं ॲक्सिडेंट होतात, समोर ॲक्सिडेंट होतं आहे, तर बायपासला ॲक्सिडेंट होतं आहे. पण रस्ता मागच्या वेळेस एक दोन तीन वर्षाखाली झाला होता. माझं तर असं म्हणणं आहे की आणखीन सहा महिने होणे, पण असं थुक्का पालीस होणे रस्त्याचं. रस्त्याचे रस्ता जे होतं आहे का, प्रत्येक वेळेस कोणीही करू, कोणाकडेही टेंडर असू, कोणीही गुत्तेदार असू, पण रस्ता असा होत आहे की उगाच्या वरच्या वरी आपलं टाकलं म्हणाय टाकलं सिमेंट, टाकले म्हणाय टाकलं खडी, रस्ता पुढं होत चालतंय आणि महाग उकरत चालतंय. अशी परिस्थिती ह्या रस्त्याची.
म्हणजे आतापर्यंत जेवढे अ, कंपन्यांनी काम केलं जैसे ते वैसेच म्हणायचं.
वैशाचे वैशाचे विचारा तुम्ही. हे आमचे ऐका, हे आमचे गावकरीचे सर्व. आतापर्यंत रस्ता केलेला रस्ता सहा महिन्याच्या नंतर सहा महिन्यापर्यंत टिकला, त्याच्या पुढे टिकला का कधी?
नाही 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 नाही.
असंच झालंय का नाही प्रत्येक
हे हे जे काम चालू आहे, हे किती महिन्यापासून काम चालू आहे?
हे रस्त्याचं का? हे रस्त्याचं काम आता एक सहा महिन्यापासून पहिल्यांदा असं उ- उकरल्याचं काम केलं. नंतर ते कुठले तरी एक मोठे टिप्पर इथून वाहतूक चालू झाली. त्या टिप्परमुळं आणखी जास्त रस्ता म्हणजे आमचा उखडला गेला आणि खड्डे पडण्यात गेले, ॲक्सिडेंटची परिस्थिती निर्माण. त्या टिप्पर झा गे- गेल्यामुळं मोठे मोठे खड्डे पडले आणि त्याच्यामुळं आणखी दुरावला बस रस्ता आमचा खराब झाला.
आणि विशेष म्हणजे आता हे जे बायपास रोड गेलेला आहे, ह्या रोडमुळं ह्या रस्त्याचं महत्त्व इतकं आणखी वाढलेलं आहे. पूर्ण रहदारी प म्हणजे परळीची बायपासच्या रस्त्यावरून परळीला जाण्यासाठी मुख्य रस्त्यासारखा म्हणजे असं स्वरूप झालेलं आहे. आणि ह्या रस्त्याचं रुंदीकरण पण व्हायला पाहिजे, हे कायमस्वरूपी मोठा रस्ता व्हायला पाहिजे, त्यांनी जेणेकरून पुढं भविष्यामध्ये ह्या रस्त्याचा म्हणजे पुढं अडचण येणार नाही ट्रॅफिकला.
हे या म्हणजे जी पालखी सोहळा जो चालतो जवळपास किती भाविक याच्यामध्ये चालत जातात बरं, असं काही माहिती?
कमीत कमी दहा ते पंधरा हजार भाविक या पालखी सोहळ्यामध्ये असतात जिरेवाडी ते सोम वैद्यनाथ मंदिरपर्यंत. आणि फार ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी गावकऱ्यांची सर्व सर्व गावकऱ्यातर्फे विनंती आहे प्रशासनाला.
खरं तर धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, दादा तू एक तरुण आहेस, वाटतंय किंवा हे देवस्थानाकडे जाणारे मार्ग जे आहेत ते तरी व्यवस्थितरित्या काम त्याचं व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
हो, नक्कीच वाटतं की हे काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. याची मी ऑनलाईन मी स्वतः वैयक्तिक सांगतो की आपल्या पी एम पोर्टल ॲपवर मी तक्रार टाकली होती याची. पण तक्रार टाकल्यानंतर त्याचा आठ दिवसांनी असा रिप्लाय आला की काम अंडर प्रोसेस आहे. आणि हे मी मागच्या गेल्या वर्षी तक्रार टाकली होती, ते अजून बी तसंच दाखवत आहे, त्याच्यात काही बदल बी नाही, काहीच नाही. आणि ऑनलाईन तक्रार टाकल्यानंतर इथे हे जे खडे क- प्रकरण झालं, आता ते त्यानं झालं का काय माहीत नाही, पण त्यावेळेस दोनदा हे उकरण्यात आलं, पण जशाच तसंच आहे, काही बदल नाही. आता महाशिवरात्रीत गेल्या वर्षी महाशिवरात्रीत तक्रार टाकली होती, ते ह्या महा वर्षीची महाशिवरात्री अजून बी जशाला तसंच आहे. पावसाळ्यात इतका त्रास आहे की जाताना इथं गाडी अशी चाकं पूर्ण मध्ये जाते इथं आणि पडायलेत गाड्या स्लिप होऊन पडायलेत, कित्येक जणांचं काय व्हायला ह्याचा त्रासाची जाणीवच नाही प्रशासनाला.
खरं तर लोकप्रतिनिधीकडे हीच मागणी असणार आहे की रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या त्यांनी देखील करून घ्यायला पाहिजे. लोकप्रतिनिधीकडे महाराज एवढी मागणी असणार आहे,
गिर गुरुजी इकडे या.
लोकप्रतिनिधीकडे हीच मागणी असणार आहे, त्यांनी देखील या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं, त्यांनी देखील लक्ष घालावं.
आता शिवरात्र आलेली, रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं आणि लवकर होऊन रस्त्याचं काम व्यवस्थित व्हावं. पहिल्यासारखं सहा महिन्यासारखं लगेच पुढं रस्ता चालू आणि महाग उकडाय चालू असं होणे, एकदा उशीर हो जा थोडा, पण चांगलं रस्त्याचं काम व्हावं अशी आमची गावकऱ्याची इच्छा आहे सर्व.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, काय ज्यावेळेस टू व्हीलरवर टू व्हीलरनं हा रस्ता पास करतोय त्यावेळेस काय अडचणींना सामोरं जावं लागतं?
पहिलं तर ह्या गावचे जे लोक आहेत, आमच्या गावाचे प्रस्थापित लोक, यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन या रस्त्याचं बघायला पाहिजे. मेन म्हणजे तर राहिला प्रश्न गाड्या घोड्याचा, एक महिन्यामध्ये टायर बदलावं लागतं इथं. एकच महिन्यामध्ये किती पण नवीन टायर टाका तुम्ही, नवीन गाडीला टायर टाकावंच लागते. आणि राहिला प्रश्न सगळ्यांनी एक एक करून जर केलं तर गावचा रस्ता दुरुस्त होईल.
ओके, धन्यवाद. खरं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र हा रस्ता जो आहे तो वाहनधारकांसाठी या ठिकाणी अडचणीचा ठरतोय आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने धूळ देखील या ठिकाणी उडतीये. खरं तर प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनानंतर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सोमेश्वर देवस्थानाकडे अ, भाविक जातात दर्शनासाठी आणि या ठिकाणी नगरभोजनाचे कार्यक्रम देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, पार पडतात आणि हजारोंच्या संख्येने भाविक या रस्त्याने जात असतात. मात्र किती मोठ्या प्रमाणामध्ये त्या भाविकांना या रस्त्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागतं हे आपण थेट पाहतच आहोत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का, लोकप्रतिनिधी असेल किंवा प्रशासन या संदर्भात आपल्या काही प्रतिक्रिया देतील का, हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.